सध्याचे वातावरण पाहता प्रत्येक मुलीच्या मनात येणारे असंख्य विचार. अहो आई बाबा, वाचवा मला, ठेवा लपवून कुठेतरी. देवही कसा निर्दयी झालाय, देऊन वेदना माता पित्यांच्या उरी. अत्याचाराचे भोग भोगून संपल्या किती जणी. काय उपयोग अशा कायद्याचा, मोकळे जीवन जगताय बलात्कारी. इथून मागेही रोजच होत होते असे दुष्कृत्य नेहमीच कुठेतरी. पोटच्या लेकराचे हाल होऊन शेवटी त्याच बापाची इज्जत वेशीवरी. या भीतीमुळे कितीतरी गुन्हे दडले भूतकाळाच्या आडदारी. गरज आहे त्या आईबापांना हात हातात देऊन नवी उभारी देण्याची. ना सुरक्षित मी विद्येच्या अंगणी, ना धन्वंतरीच्या दारी. जीवनच का दिले प्रत्येक मुलीला, जर असेच अत्याचार होणार होते स्त्रीजन्मी? वाटते मनी आकाशात जावे उंच भरारी घ्यायला, पण तिथेही गिधाडं आहेच की माझे लचके तोडायला. असंख्य अत्याचार भोगून गेल्या कितीतरी हे जग सोडून. कित्येक वर्ष केस लढल्या त्यांच्या आईबापाने निर्लज्ज होऊन. 10-15 वर्ष प्रत्येक सुनावणीला पुन्हा मांडला जातोय त्यांच्याच स्त्रीत्वाचा खेळ. कारण कायदा आणि राजकारण यांचाच जमलाय मेळ. हाती मेणबत्ती घेऊन रास्ता रोको करून काय उपयोग होणार? कायदा शिक्षाच नाही उरला काळजात धडकी भरवणारा. माय माऊली मरत राहणार, कायद्याचा भंग होत राहणार, बलात्कारी मोकळे फिरत राहणार, असेच बलात्कार आणि अत्याचार होत राहणार. कोणत्याच ठिकाणी माझी उरली नाही सुरक्षा. वासनेचा निर्धार करून आलेल्या लांडग्यांच्या घोळक्यातून कशी करू मी स्वतःची रक्षा? खरंच राजे आज असायला होते, भयंकर गुन्ह्याचा निकाल लगेच लागला असता. दुसरा बलात्कार झालाच नसता, कारण आमच्या राजांनी अशा नराधमांचा चौरंग केला असता. देवा दे ना मला अशी जादू राजा मिडाससारखी, हात लावताच दगड करीन, दिसेल वासना ज्याच्या नयनी. माझी इज्जत जपायला मलाच उभं राहावं लागेल. सोडून सर्व सुंदरतेचे नखरे, हाती तलवार लाठी घेऊन स्वरक्षण शिकावं लागेल, स्वरक्षण शिकावं लागेल.